नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. वैष्णवी हगवणेला आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी. वैष्णवी हगवणेला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्यांचा निषेध म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पिंपरी येथे वैष्णवी हगवणे हिला सतत पैशाची मागणी करून मारहाण व छळ करत असणारे सासू, नणंद, सासरा आणि तिचा पती यांनी केलेला अमानुष छळ व आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांच्या विरोधात शिवसेना जिल्हा पिंपरी चिंचवड देहूरोड महिला आघाडीच्या वतीने आरोपींचा तीव्र निषेध करण्यात आला. त्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी शिवसेना माननीय एकनाथजी शिंदे गटाच्या वतीने करण्यात आली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.
तिचा छळ केला. तिची मोठी जाव तिची आज बघितलं असेल टीव्ही मध्ये, तिचा सुद्धा छळ अमानुष छळ करण्यात आला, पण तिचं नशीब चांगलं की ती मुलगी सुटली. या मुलीने त्या दोघींचाही छळ केलेला आहे. आज हा जो मुलगा आहे शशांक, यांनी तर म्हणजे त्या वैष्णवीला प्रेमाच्या जाळ्यात अडकून आज फक्त तिच्या वडिलांच्या पैशावर डोळा ठेवून तिच्याशी लग्न केलेलं आहे, ना की प्रेम आहे म्हणून लग्न केलेलं आहे. यांना सगळ्यांना जन्मठेप व्हायला पाहिजे. आज हे दोघं जण पळून गेले होते, ते सुद्धा काल अजितदादांनी जसं जाहीर केलं की लवकरात लवकर अटक होईल, तेव्हा त्यांना कळलं की आता आपल्याला कुठला सहारा नाहीये. ते त्यांच्याच आशेवरती कदाचित बसले.